कैलासवासी नामदेवराव नालंदे प्रतिष्ठानचं कार्य कौतुकास्पद. अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश बिरादार. बारामती येथील ज्येष्ठ नागरिक संघ येथे कैलासवासी नामदेवराव नालंदे यांच्या 8व्या स्मृती दिनानिमित्त प्रतिष्ठानतर्फे बारामती आणि पंचक्रोशीतील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री गणेश इंगळे, पोलीस उपायुक्त पुणे, श्री गणेश बिरादार, अप्पर पोलीस अधीक्षक माधव जोशी, अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघ चंद्रशेखर यादव, पोलीस निरीक्षक तसेच दीपक वाबळे, मॅनेजर चंदूकाका सराफ आणि सर्व बांधव, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कैलासवासी नामदेवराव नालंदे जीवनगौरव पुरस्कार मरणोत्तर कैलासवासी द. रा. पवार यांना तसेच पळशी येथील पत्रकार श्री काशीनाथ पिंगळे यांना देण्यात आला.
पत्रकारिता आपण जरी म्हणलं तर चौथा स्तंभ आहे, पण पत्रकारितेचे सुद्धा लेखनाची शैली ही फार महत्वाची असते. डोक्यात ज्यावेळेस विचार येतात मेंदूमध्ये, ते विचार आपल्या हृदयात आले पाहिजे आणि हृदयातून ते हातात आले पाहिजे, मग कागद उतरले गेले पाहिजे. असं लेखन झालं तर ते हृदयात घुसतं, हृदयी स्पर्शी होतं, मनाला लागतं खरंच आहे. आणि असं सगळ्यांचं लेखन असं सगळे त्यातनं लिहितातच. प्रत्येकाची लिहिण्याची पद्धती वेगळी असते, विचारधारा वेगळी असते आणि ते स्वातंत्र्य आहे. पण समाजासाठी तुमचं काम इतकं छान आहे. असे जीवन जगणे सकलांच्यासाठी की जीवनाचे चंदन व्हावे, दिशा दिशातून गंध पसरवणे, काळाला स्मित करावे. जग जग माझ्या जीवा असं जगणं उंच उंच गगनासारखं रे धरित्रीच्या मोलात. तुम्ही जे काम करताय ते गगनासारखं आहे, पण धरित्रीच्या मोलाचं हे विसरू नका. हा आम्हाला तुमच्याबद्दलचा वाटणारा अभिमान आहे. आज आता पुरस्कार वितरण आहे. आज साहेब गणेश इंगळे साहेब, गणेश बिरादार साहेब हे सगळे उपस्थित झाले, मला खरंच आनंद वाटतो.
आज तुम्हा सगळ्या पत्रकारांना एकत्र आणण्याचा योग या व्यासपीठाच्या निमित्तानं झालेला आहे आणि सगळ्यांना एकत्र पाहताना आम्हालाही मनस्वी आनंद होतोय. कुठल्याही कामासाठी आणि आणखी चांगलं काम करण्यासाठी आपणाला प्रेरणा नावाचा जो एक घटक आहे तो पाहिजे असतो आणि कुठल्याही पुरस्काराची काय असते की ती एक उंची असते, एक त्याचा वेगळा ठसा असतो आणि त्या निमित्तानं योगेश नालंदे जे संपादक आहेत त्यांनी ही जी प्रथा सुरू केलेली आहे ती खूप चांगली, कौतुकास्पद आहे असं माझं म्हणणं आहे. या निमित्तानं जीवनगौरव पुरस्कार मागच्याही वर्षी दोन ज्येष्ठ पत्रकारांना दिला गेलेला आहे. याही वर्षी त्या निमित्ताने ते पत्रकारांना पुरस्कार देऊन प्रोत्साहित करत आहेत. ही बाब अतिशय चांगली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पत्रकार हा या समाजाचा आरसा म्हणून काम करत असतो. रोज सकाळी जेव्हा आपण वृत्तपत्र उघडत असतो तेव्हा आपल्या आसपास आजूबाजूला काय झालं ते दाखवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. प्रिंट मीडिया असू द्या की इलेक्ट्रॉनिक मीडिया, समाजामध्ये काय चाललेलं आहे त्याचं चित्रण करण्याचं काम ही मीडिया करत असते. असं म्हणलं जातं की पत्रकार हा या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, पण मला तर तो कधी चौथ्यावरून तिसरा दुसरा कडे वाटचाल होत असलेली मला दिसतं. कारण बऱ्याचशा ज्या काही गोष्टीचा उलगडा आहे, काही केसेस आहेत, ते आता आपण म्हणतो की मीडिया ट्रायल सुरू आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे. म्हणजे काय की मीडियाचं लक्ष वेधल्यामुळं त्या घटनेला प्रशासनालाही महत्व द्यावं लागतं. आता गणेश इंगळेंनी तो पोर्शे कारचा तपास त्यांनीच केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा एक अपघात होता, परंतु त्या अपघातामध्ये पुढच्या मागच्या 3 पिढ्या आतमध्ये गेलेल्या आहेत. म्हणजे एखादा तपास कुठल्या वेगळ्या अँगलनं जातो, मीडियाच्या जर त्याच्यावर लक्ष असेल तर आपल्याला त्याची काही उदाहरणं बघायला मिळतील. बारामतीमध्ये काही अपघाताच्या दुर्दैवी घटना घडल्या, त्यातून प्रशासनाला सुद्धा पुढे येऊन काही स्टेप्स घ्याव्या लागल्या, काही गोष्टीवर नियंत्रण करावं लागलं. या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आणण्याचं काम, वचक आणण्याचं काम हे सध्या पत्रकार म्हणून आपण सगळेजण करत असतो आणि ही खूप चांगली बाब आहे. त्यामुळे या निमित्तानं मी सगळ्या पत्रकारांना शुभेच्छा देतो की आपली पत्रकारिता ही अशाच पद्धतीची निर्भीड असावी, निपक्षपातीपणे असावी. आता मी याच्यावर वाचलेलं आहे की बेधडकपणे असावी. तर याच पद्धतीची पत्रकारिता सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मी स्वतः मास्टर इन जर्नलिझम आहे कोल्हापूर विद्यापीठातून, त्यामुळं पत्रकारांच्या कामाचं मला नेहमी कौतुक वाटतं.
आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आदरणीय कैलासवासी नामदेवराव नालंदे साहेब यांच्या जे प्रतिष्ठान त्यांच्या मुलांनी, त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केलं, त्या निमित्ताने पत्रकारांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी मला आवर्जून बोलावलं. यापूर्वी सुद्धा मी एका कार्यक्रमाला 28 ऑगस्ट 2023 मी आत्ताच माझ्या मोबाईलमध्ये बघत होतो की कोणत्या दिवशी मी नालंदे कुटुंबियांच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. 28 ऑगस्ट 2023 रोजी उद्योजकांचा सन्मान सोहळा त्यांनी आयोजित केलेला होता. खरोखर नालंदे प्रतिष्ठान त्याचं जे कार्य आहे, काम आहे, अतिशय उत्कृष्ट प्रकारचं काम, समाजामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे, ज्या ठिकाणी गरजेचं काम त्या ठिकाणी कार्य झालं पाहिजे अशा ठिकाणी ते काम करतात. ही संवेदनशीलता जी नालंदे कुटुंबियामध्ये आहे, जी मगाशी जोशी साहेबांनी अतिशय उत्तम प्रकारे त्या ठिकाणी व्यक्त केली. खरोखर जोशी साहेबांनी जे काही भावना व्यक्त केल्या, खरोखर मला भारावून आलो, भारावलो मी. खरोखर कैलासवासी नामदेवराव नालंदे प्रतिष्ठान खूप चांगल्या प्रकारचं काम बारामती आणि पुणे जिल्ह्यामध्ये करत आहे. माझ्या आणि माझ्या कुटुंबियाकडून आणि प्रशासनाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा मी या ठिकाणी देतो.
गेल्या 1.5-2 वर्ष झाले मी बारामतीशी माझा संपर्क तुटलेला होता, परंतु मला हे सांगताना आनंद वाटतो की बारामतीमधील जे काही तुम्ही सगळेजण आहात पत्रकार बांधव आणि माझे मित्र खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. एक समाजभान त्या ठिकाणी ठेवून, संवेदनशीलता ठेवून त्या ठिकाणी जे काही वस्तुस्थिती घडलेली आहे समाजामध्ये, प्रशासनाचं काही चुकलं तर त्या ठिकाणी प्रशासनाला सुद्धा त्या ठिकाणी कान धरून किंवा त्यांना त्या ठिकाणी धारेवर धरून त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करत असतात. आणि हे खरोखर जे आहे लोकशाहीचा जो चौथा स्तंभ मानला जातो, म्हणजे जे काही म्हटलं जातं आणि ते खरोखर बरोबर आहे. आज आपण बघतो पत्रकारिता ही वेगळ्या उंचीवर गेलेली आहे. आज आपण बघितलं की कोरोनानंतरची पत्रकारिता आणि त्याच्या पूर्वीची पत्रकारिता याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर आज पत्रकार आणि पत्रकारिता याच्या समोरची जर आव्हानं बघितली तर ती सुद्धा वेगळ्या प्रकारची आहे. आज वेगवान अशा प्रकारचा त्या ठिकाणी हा माहितीचा प्रवाह सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी बरेचसे तांत्रिक बदल झालेले आहेत. सोशल मीडियामध्ये काही गोष्टी चुकीच्या सुद्धा गोष्टी मांडल्या जातात आणि त्याच्यामुळे पत्रकारांना सुद्धा ते सगळं तथ्य शोधण्यामध्ये फार वेळ जातो. कारण जसं त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला एखादी केस घडल्यानंतर आम्हाला पूर्ण तपास करावा लागतो, ती घटना खरी आहे का इथपासून सुरू होतं, तो जो फिर्यादी आहे तो खरा बोलतो आहे का, आरोपी जे आहे ते काय म्हणजे कुठल्या प्रकारचं आहे, हे सगळं आम्हाला अगदी पहिल्यापासून तर शेवटपर्यंत त्या ठिकाणी संपूर्ण केसचा तपास करावा लागतो. तशाच प्रकारचं तुम्हाला ती एखादी गोष्ट जर त्या ठिकाणी जाणवली समाजामध्ये, अगदी ती चांगल्या प्रकारची असू द्या, वाईट प्रकारची असू द्या किंवा कुठल्याही प्रकारची असू द्या, त्यातलं सत्य तुम्हाला शोधून काढावं लागतं. आणि अगदी पोलिसांप्रमाणेच तुम्हाला त्या ठिकाणची सत्यता शोधून अगदी आमच्या प्रकारचाच त्या ठिकाणी तपास करून जी वस्तुस्थिती आहे ती समाजासमोर मांडावं लागते. आणि हे मांडत असताना हे सगळे आव्हानं आता सगळे निर्माण झालेले आहेत. आणि हे सगळं करत असताना वेगळ्या प्रकारचा दबाव, हा सुद्धा दबाव तुमच्यावर सुद्धा निर्माण होत असतो. जसं आमच्यावर दबाव प्रशासनावर तयार होतो तसं तुमच्यावर सुद्धा काही दबाव असतो. ते सगळं जुगारून तुम्हाला त्या ठिकाणी वास्तू जे समाजातलं वास्तव आहे, जी वस्तुस्थिती आहे, सत्य आहे, ते परखडपणे निर्भीडपणे तुम्हाला हे काय करावं लागतं, समाजासमोर मांडावं लागतं. जर ते चुकीच्या पद्धतीने मांडलं गेलं तर त्या ठिकाणी समाज जे आहे तो समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत असते. आपण आज बघतो सोशल मीडियामध्ये एखादी गोष्ट ती वेगळ्या पद्धतीने सांगितली जाते, म्हणजे वस्तुस्थिती तशी नसते, परंतु ती सोशल मीडिया, ते व्हॉट्सअपचं युनिव्हर्सिटी म्हटलं जातं. व्हॉट्सअप एक नव्याने एक युनिव्हर्सिटी तयार झालेली आहे. त्याच्यामधल्या बऱ्याच लोकांना काय होतं की व्हॉट्सअप जवळपास 90% लोकांच्या वर, 90% जास्त प्रमाणात त्या ठिकाणी व्हॉट्सअप वापरलं जातं. आणि व्हॉट्सअपवर येणारी बातमी अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्या प्रकारच्या सगळ्या स्तरातून लोकांकडून वाचली जाते आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवला जातो. परंतु हे सगळं करत असताना सुद्धा त्या ठिकाणी पत्रकारांना हे सगळं सत्य शोधून काढावं लागतं, ते समाजासमोर मांडावं लागतं.
म्हणून पत्रकारिता हे एक जरी फक्त केवळ शाईने लिहिणारं एक लेखणी नाहीये, ते फार मोठी जबाबदारी आहे. सत्यता त्या ठिकाणी परखड विचार मांडण्याची जी क्षमता आहे ती सगळं फार वेगळ्या प्रकारचं हे आहे. आणि प्रशासन आणि पत्रकार किंवा पत्रकारिता आणि प्रशासकीय कारभार हे एकमेकांचे काही प्रतिस्पर्धी नाहीये किंवा एकमेकांचे काही शत्रू नाहीये. हे सगळे आपल्याला एक सहकार्य आपण त्या ठिकाणी असतो आणि हे सहकार्यानेच आपण एक समाजाला पुढे नेण्याचं काम करत असतो. समाज त्या ठिकाणी घडवण्याचं जे काम करत असतो, जसं आपण म्हणतो की समाज घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतो. या ठिकाणी सांगतो, आवर्जून सांगतो, बिरादर साहेब आणि आम्ही दोघे त्या ठिकाणी शिक्षक होतो आणि आम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे म्हणजे सांगतो, म्हणजे शिक्षक एक समाज घडवण्याचं काम करत असतो आणि पोलीस हा सुद्धा एक समाज घडवण्याचं, कारण सदरक्षण आहे, खरं आहे, ही भूमिका त्या ठिकाणी पार पाडून एक समाज, चांगला समाज घडवण्यासाठी त्या ठिकाणी पोलीस हा सुद्धा प्रयत्न करत असतो. तशाच प्रकारे पत्रकार सुद्धा त्या ठिकाणी समाज घडवण्याचं काम अतिशय उच्च प्रकारचं काम जे आहे ते काम या ठिकाणी पत्रकार आणि पत्रकारितेच्या माध्यमातून हे चाललेलं असतं. त्यामुळे हे सगळे आपण एकाच ध्येयाने प्रेरित झालेलं आपण आहोत. आपलं काम, कामाची पद्धती, कामाची स्किल, कौशल्य हे सगळं थोडं थोडं वेगळं जरी असलं तरी आपलं ध्येय एकच आहे की समाज त्या ठिकाणी घडवणं, ती संवेदनशीलता आपल्यामध्ये निर्माण करून समाजाचं जे वास्तव आहे ते त्या ठिकाणी दाखवणं. आणि जसं मगाशी सांगितलं की बिरादर साहेबांनी की पत्रकार आणि पत्रकारिता हे समाजातील फार मोठा एक आरसा असतो. मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की एक उत्तरदायी समाज निर्माण करण्याचं किंवा उत्तरदायी त्या ठिकाणी प्रशासन निर्माण करण्याचं काम हे आज त्या ठिकाणी पत्रकार फार मोठ्या प्रमाणात करत असतात. मी जसं मगाशी सांगितलं बिरादर साहेबांनी, मी एक पोर्शे केसचा तपास केला. तुम्ही कधी ऐकलं असेल पोर्शे केस बाबत, बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. पोर्शे केस म्हणलं की सगळं हे सुरू होतं. पोर्शे केस हे सुद्धा एक पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी खरोखर त्या कुटुंबाला, म्हणजे ते मध्य प्रदेशचे दोन मुलं होते जे IT engineer त्या ठिकाणी होते, पण त्या ठिकाणी पत्रकार बांधवांनी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना खरोखर त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. आणि आजही ते लोक म्हणजे त्यातले जवळपास 10 आरोपी, जो मेन गुन्हा होता तुम्ही त्या ठिकाणी मला तपास मला करावा लागला. त्या तपास करत असताना त्या ठिकाणी मला जाणवलं की कुठले गुन्हा घडू द्या, अगदी कुठल्याही प्रकारचा गुन्हा घडला तर साधारणतः त्याला एक 6 महिन्यात, 7 महिन्यात, 8 महिन्यात, वर्षभरात जामीन मिळत असतो. पण आजही त्या गुन्ह्यामध्ये 10 जे आरोपी आहेत त्यातलं फक्त त्या लेडीजला, त्याची आईची मुलाची आई होती, त्या मुलाच्या आईला सुप्रीम कोर्टाने एक तात्पुरता जामीन दिलेला आहे. अदरवाईज 9 जे आरोपी आहेत ते सगळे आजही जेलमध्ये आहेत. आणि हे सगळं हे करत असताना मला एवढं आवर्जून सांगावं असं वाटतं की हे सगळं काम जे आहे ते पोलिसांच्या बरोबरीने किंवा त्याहूनही जास्त काम जे आहे पत्रकार आणि पत्रकारिता यांनी केलेलं आहे. आणि त्याचमुळे त्या ठिकाणी त्या कुटुंबियांना एक म्हणजे एक धाक त्या ठिकाणी त्या कुटुंबीय, अग्रवाल कुटुंबीय असेल किंवा कुठलाही म्हणजे किती मोठा व्यक्ती असू द्या, किती टॉपची व्यक्ती असू द्या, पण त्यालाही सुद्धा त्या ठिकाणी कायद्याच्या कचाट्यातून किंवा न्यायालयाच्या कचाट्यातून किंवा न्यायाच्या कक्षेतून तो बाहेर पडू शकत नाही, हे त्या ठिकाणी पोलीस आणि पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी समाजाला दाखवून दिलं. आणि हे सगळं उदाहरण जे आहे ते कशासाठी असतात, तर या पुढची जी पिढी आहे किंवा अशा प्रकारची घटना वारंवार घडू नयेत यासाठी अशा प्रकारचे जरब निर्माण होणं गरजेचं आहे. जर मला एवढं या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं, जर त्या ठिकाणी प्रशासन आणि पत्रकारिता जर एकत्रित आली तर समाजासाठी फार मोठं अशा प्रकारचं भरीव अशा प्रकारचं योगदान, फार मोठ्या प्रकारचं काम त्या ठिकाणी आपल्या हातून होऊ शकतं. त्यामुळे आपण सगळेजण या निमित्तानं एकत्रित येऊया, एक चांगल्या प्रकारचं काम करूया, सांघिक भावनेनं आपण चांगल्या प्रकारचं काम करूया, अशा प्रकारचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.